सध्या बाजारामध्ये ड्रॅगन फ्रूट आलेले आहे आणि ड्रॅगन फ्रूट हे खूप छान आहे, पचनाला हलकं आहे आणि वजन कमी करण्यासाठी चांगलं आहे. पोटामध्ये पोट भरलेल्यासारखं वाटतं आपण जर का एक ड्रॅगन फ्रूट खाल्लं तर. आणि अगदी छान आहे शरीरासाठी, रक्तवाढीसाठी उपयुक्त आहे, त्याचप्रमाणे वजन कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. यामध्ये फायबर आहे आणि खूपच चांगलं आहे, कॅल्शियम आहे. आपलं रक्त वाढेल, त्याबरोबरच आपल्या शरीरामध्ये हाडं वगैरे देखील दुखणार नाही. कॅल्शियमयुक्त आहे आणि खूप छान असं फळ आहे. या दिवसामध्येच सध्या हे बाजारात मिळतं आणि याचे भाव देखील यावर्षी कमी आहेत. आपण सर्वांनी हे फळ खाऊन सकाळी सकाळी उपाशी पोटी जर का हे फळ खाल्लं तर याचे अधिक चांगले शरीरासाठी फायदे होतात असं सांगितलं जातं. आणि नाशिकमध्ये यावर्षी मोठ्या प्रमाणात ही फळं विक्रीसाठी आलेली आहे. मागे 200-250 रुपये किलो होती, परंतु यावर्षी भाव घसरलेले आहे. 100 रुपये किलो सध्या भाव चालू आहे. आपण हे फळ खाण्याचा आनंद घ्या. अगदी नरम असं हे फळ असतं, पटापट असं कैचीने वगैरे कापल्या जातं आणि चमच्याने तर आपलं पूर्ण गरच्या गरतो असं निघून येतो आणि खूप छान छान वाटतं. हेल्दी नाश्ता आहे. सकाळचा नाश्ता वजन कमी करण्यासाठी खूपच भारी.